मागील झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महाविकास आघाडीला चांगल्या प्रकारे यश मिळालं होतं. या लोकसभा निवडणुकीत भाजप, शिंदे गट, अजितदादा गट या पक्षातील अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला होता. पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला हे यश मिळालं नाही. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं जोरदार ताकद लावली आणि राज्यात महायुतीची बहुमतानं सत्ता आली. एकूण 232 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीला अवघ्या 50 जागांवर समाधान मानावं लागलं. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाल्यानंतर congress, shivsena thackeray गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या गटातील काही नेत्यांनी महाविकास आघाडीची सत्ता सोडून महायुतीमध्ये प्रवेश केला. यामध्ये सगळ्यात मोठा फटका shivsena thackeray गटाला बसला होता. आता पुन्हा एकदा आणखी एक मोठा धक्का पक्षाला बसण्याची शक्यता आहे. आता येणाऱ्या पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी भाजपने जळगाव महापालिकेतील shivsena thackeray गटाचे दोन मामा माजी पवारांसह 13 नगरसेवक भाजपच्या वाटेवर असल्याचे दिसत आहे. हे 13 माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे महानगरपालिकांपूर्वी भाजपनं राज्यात आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचे दिसत आहे.